ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी एक मोठी कामगिरी केली आहे. मुलं चोरी करणारी टोळी जेरबंद केली आहे. मुलं चोरी करून त्यांना भीक मागायला लावणार होते, त्यापूर्वीच टोळी जेरबंद झाली आहे. अंबरनाथ येथे राहणारे अखिलेश प्रसाद मिश्रा यांची दोन मुले सूरज आणि सत्यम अचानक घरातून बेपत्ता झाले होते. दोन्ही मुलं कल्याणला आली असल्याची माहिती वडिलांना मिळाली होती. याबाबत कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांकडे अखिलेश प्रसाद मिश्रा यांनी तक्रार दिली. पोलिसांनी शंभरपेक्षा जास्त सीसीटीव्ही तपासले. दोन्ही मुलं कल्याण बस डेपोतून एका बसमधून निघून गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली. दरम्यान पालघर येथील चारोटी नाका परिसरात गरबा सुरू असताना काही महिला पुरुष पैशांसाठी भांडत होते. त्यावेळी गस्तीवर असलेल्या पोलिसांनी भांडण करणाऱ्या चौघांना ताब्यात घेतलं. या चौघांसोबत दोन लहान मुलं देखील होती. पोलिसांना संशय आल्यानं पोलिसांनी या लहान मुलांची चौकशी केली. त्यावेळी लहान मुलांना त्यांच्यासोबत घडलेला सर्व प्रकार पोलिसांना सांगितला. पोलिसांना दोन्ही मुलांना कासा येथील ठाण्यात आणलं. तेथील आल्यानंतर पोलिसांनी सूरजकडे चौकशी केली असता त्याला वडिलांचा फोन नंबर पाठ होता. पोलिसांनी तातडीने अखिलेश यांना फोन केला. आपली दोन्ही मुलं सुरक्षित असल्याचं ऐकून अखिलेश यांना अश्रू अनावर झाले. कासा पोलिसांनी चारही आरोपींना कल्याणच्या महात्मा फुले पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिलंय. विनोद गोसावी, आकाश गोसावी, अंजली गोसावी आणि चंदा गोसावी अशी या चौघांची नावं आहेत. हे दोघे सांगली येथील मिरजमध्ये राहणारे आहेत. दोन्ही महिला आणि पुरुष हे सराईत चोरटे आहेत. मुलांचं अपहरण करून या मुलांकडून चोरी आणि भीक मागण्यास लावणार होते अशी कबुली त्यांनी दिली आहे. या चौघांनी अशाच प्रकारे अन्य कोणासोबत केलं आहे का याचा तपास आता पोलीस करतायत.
दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस रोजी अंबरनाथ येथे राहणारी महिला शर्मिला शुक्ला ही पोलीस स्टेशनला आली आणि तिने माहिती दिली की ती कल्याण बस स्थानकावर उतरली असताना तिच्यासोबत तिचे चार मुलं होते, परंतु अज्ञात काही इसमांनी त्या दो त्या मु त्यातील दोन मुलांना फूस लावून पळून नेले आहे. दोन्ही पळून गेलेले मुलं हे अल्पवयीन होते. एकाचं वय नऊ वर्ष होतं, एकाचं वर्ष सहा वर्ष होतं. आणि आपल्याला माहिती आहे की अल्पवयीन असल्यामुळं आता माननीय पोलीस आयुक्तांनी अल्पवयीन मुलांचे जे प्रकार आहेत ते गंभीरतेने घ्यायचे सांगितले होते. म्हणून आम्ही तात्काळ त्या संदर्भात गुन्हा नोंदवून गुन्हा नोंदवला आणि आमचे गुन्हे शोध पथकाचे आणि पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी हे तपासकामी लावले. आमचा तपास हा अविरत चालू होता. जवळजवळ नव्वदच्या नव्वद ठिकाणचे आम्ही C C T V footage check केले. आमचा तपास हा आरोपीच्या दिशेने चालू होता, परंतु त्यात जे पळून नेलेले जे मुलं होते त्यातल्या एक मुलाला त्याचे वडील आमच्या ताब्यात असताना त्याच्या वडिलाला फोन आला की आम्ही चारोळी फाटा या ठिकाणी आहोत. तर आम्ही मग त्या ठिकाणच्या लोकल नागरिकांना संपर्क साधून त्यांना ताब्यात घेण्याबाबत विनंती केली असता त्या तेथील नागरिकांनी आरोपीसह त्या मुलांना ताब्यात घेतले आणि कासा पोलीस स्टेशन या ठिकाणी जमा केले. मग आमचं त्यानंतर डी बी पथक जाऊन त्यांना आरोपीसह ताब्यात घेऊन आलं आणि आता आम्ही त्या आरोपींना या गुन्ह्यात अटक करून कोर्टासमोर सादर केले असता त्यांना दोन दिवसाची पोलीस पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे.
सर, आरोपी कोण आहेत आणि काय काय ट्रॅक रेकॉर्ड आहे?
आरोपी हे नामवंत गुन्हेगार आहेत. सांगली जिल्ह्यात त्यांचे त्यांच्यावरती चोरीच्या गुन्ह्याची नोंद आहे आणि बहुतेक ते या मुलांना भविष्यामध्ये चोरी करण्याच्या उद्देशानेच नेले असावे असे आमची तपासात निष्पन्न होत आहे.
शंका.
तर त्याप्रमाणे आम्ही गुन्ह्यात कलमात गुन्ह्याच्या कलमात वाढ करून त्याप्रमाणे कारवाई केलेली आहे.
आरोपीमध्ये महिला पण आहेत सर?
हा आरोपीमध्ये दोन महिला आहेत, त्यांच्या त्यांचाही क्रिमिनल रेकॉर्ड आहे.
Akash Sahane, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.